MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सोनंद व नराळे गावात दिपक आबांचे उत्साहात स्वागत. आबांच्या गावभेट दौऱ्याला न भूतो न भविष्यती प्रतिसाद. सर्वसामान्य नागरिकांना लागली आबांची आस. जागेवरच अडचणी सुटत असल्याने दौरा ठरतोय खास. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपक आबा साळुंखे पाटील यांचा गावभेट व जनसंवाद दौरा ग्रामीण भागात तुफान लोकप्रिय ठरत असून नराळे व सोनंद तालुका सांगोला गावातही दीपक आबांच्या दौऱ्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. हजारो नागरिकांची प्रचंड गर्दी, शेकडो प्रश्नांचा जागेवरच निपटारा होत असल्याने सर्वसामान्य नागरिकांच्या चेहऱ्यावर उत्साह ओसंडून वाहू लागलाय. रविवार दिनांक अकरा रोजी माजी आमदार दिपक आबा साळुंखे पाटील यांनी नराळे, हबिसेवाडी आणि सोनंद परिसरातील वाड्या वस्त्यांवर जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला व त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. वाडी वस्तीवर शेतकऱ्यांच्या बांधावर जाणारा पहिलाच नेता. सांगोला तालुक्याच्या राजकीय इतिहासात कोणत्याही पक्षाचा राजकीय नेत्यांनी प्रत्यक्ष तालुक्यातील ग्रामीण भागात वाड्यावर जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या नाहीत. गावखेड्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या नेमक्या अडचणी किंवा व्यथा काय आहेत हे जाणून घेण्यासाठी राजकीय इतिहासात प्रथमच माजी आमदार दिपक आबा साळुंखे पाटील यांनी प्रत्यक्ष वाडी वस्तीवर आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्याचा निर्णय घेतल्याने राजकीय वर्तुळात माजी आमदार दिपक आबा साळुंखे पाटील यांच्या या दौऱ्याचं चांगलेच कौतुक होतंय. गावगाड्यातील शेतकऱ्यांचं यंदा पक्क ठरलंय. आमचं काही काम असेल तर आम्ही आजपर्यंत नेत्यांच्या दारात जात होतो. अशावेळी तालुक्याचा नेता आम्हाला त्यांच्या सोयीनं वेळ देत होता आणि त्यांना सवड मिळाली तर आमच्या अडचणी जाणून घेत होता. पण शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेण्यासाठी सोलापूर जिल्ह्याचं टोक असलेल्या नराळे हविसेवाडीसारख्या छोट्याशा वाडीवस्तीवर येऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेणाऱ्या माजी आमदार दिपक आबा साळुंखे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं हे आता आमचं पक्क ठरलंय, अशी भावना नराळे येथील एका सामान्य शेतकऱ्यानं व्यक्त केली आहे.